आज वसई विरार भागामध्ये मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या ट्रॅफिक विभागाकडून आज रस्ता सुरक्षा अभियानाचा सांगता समारंभ झालेला आहे. यासाठी आपल्यासोबत एस सी पी साहेब आहेत, काय सांगतायत ते आपण ऐकूया. साहेब, आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
एक राष्ट्रीय स्तरावरती रस्ता सुरक्षा अभियान म्हणजेच त्याचा उद्देश आहे रस्त्याची रस्त्यावरील सुरक्षा, म्हणजे जे आपण रस्त्यावरती आपण ज्या वाहतूक करतो त्यावेळी अप कमीत कमी अपघात व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने काय सुरक्षा पाळायला पाहिजे त्या संबंधाने आम्ही एक महिना शाळा, कॉलेज, चौकामध्ये वाहतूक नियमांची माहिती देऊन लोकांना वाहतूक नियम जास्तीत जास्त पाळावे यासंबंधी प्रबोधन केलं आम्ही. त्याचा सांगता समारंभ आज आम्ही इथे आयोजित केला होता.
सर, आज आपल्या इथे ज्या ठिकाणी कमर्शियलाइज म्हणजे ज्या ठिकाणी मार्केट एरिया आहे त्या ठिकाणी पार्किंगची सोय नाही आणि त्यामुळे देखील भरपूर त्रास होतो. याबद्दल तुम्ही महानगरपालिकेशी काही कॉर्डिनेशन करून त्यांच्याकडे काही तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का?
हां, एक तीन दिवसापूर्वीच महानगरपालिकेचे माननीय आयुक्त श्री सूर्यवंशी साहेब यांच्याशी आमची सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी आम्ही स्वतः मिटिंग घेतलेली आहे. त्यासंबंधी रोडवरील ट्रॅफिक, सिग्नल व्यवस्था, पार्किंग व्यवस्था यासंबंधी आम्ही चर्चा केलेली आहे. त्याच्यातून ते त्यांनी सांगितले नक्कीच आपण एक दोन तीन तीन चार महिन्यामध्ये याच्याबद्दल आपण नक्कीच मार्ग काढूया.
आता आपल्या इथे नाक्या नाक्यावरती ज्या वेळेला पीक हवस असतात त्यावेळेला गर्दीचं प्रमाण वाढते आणि ट्रॅफिक देखील होते. यासाठी आपण नवीन आता जी सिग्नल व्यवस्था आहे त्याचा आपण आता अवलंब करणार आहोत का?
आता वसई विरारमध्ये साधारण एक सतरा ठिकाणी आता सिग्नल व्यवस्था आहे. आणखीन पंधरा ठिकाणी नवीन जे आम्ही नवीन स्पॉट निवडले जिथे सकाळ संध्याकाळ गर्दीच्या वेळी गर्दी होते, पंधरा ठिकाणी आम्ही निवडलेले आहेत. त्या ठिकाणी नवीन सिग्नल यंत्रणा बसवण्याबाबत माननीय आयुक्त महानगरपालिका वसई विरार यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते लवकरच एक दोन तीन महिन्यात कार्यान्वित होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. ओव्हर.
काही ठिकाणी शाळेचे विद्यार्थी आणि काही बसेसला देखील जाताना त्या ठिकाणी सकाळच्या वेळेला जो त्रास होतो त्यासाठी त्यांच्यासाठी नवीन असा काही प्लॅनिंग तुम्ही करतायत का?
नाही, आमचे समजा शाळा सुरू होते सकाळी किंवा दुपारी एक दीडच्या दरम्यान सुटते, त्यावेळी आमचे चौका चौकामध्ये अधिकारी अंमलदार पेट्रोलिंगसाठी नेमलेले आहेत. कुठे काय अडथळा झाला तर लगेच ते त्या ठिकाणी जातात जातात वाहतूक कोंडी असेल ती सोडवतात आणि शाळेच्या बसेस, व्हॅन त्यांना जाण्यासाठी मार्ग देतात.
आता तुम्ही वसईतील जी जनता आहे, रस्त्यावरती गाडी चालवतात, अशा लोकांना तुम्ही काही शेवटचा संदेश द्या.
माझी एक रस्ता सुरक्षा अभियानाच्या मार्फतीने व वाहतूक विभागाच्या वतीने सर्व जनतेला आवाहन आहे की जेव्हा तुम्ही रस्त्यावरती वाहन चालवता तेव्हा कृपया आपण वाहन चालवण्यासाठी जे नियम बनवले त्यांचं पालन करावं. त्यामुळे आपली स्वतःची सुरक्षा होईल आणि इतर रोडवरती असणाऱ्या लोकांची पण सुरक्षा होईल.
तर आपण ऐकलं, ह्या ठिकाणी साहेबांचं एकच म्हणणं आहे की आम्ही हा जो संपूर्ण महिना लोकांना जग जनजागृती केलेली आहे, शाळा कॉलेजमध्ये देखील आम्ही समजवलेलं आहे, जेणेकरून रस्त्यावरती ट्रॅफिकची समस्या होणे आणि सुरक्षेच्या दृष्टीनेच सर्वांचा प्रवास व्हावा यासाठी आम्ही काटेकोरपणे दरवर्षी असा प्रोग्राम घेत असतो.
तू काय राहील, चला आता, कोण राहिले, कोण राहील?
वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.